केडवदे साहेब, आपण प्रभाग क्रमांक 5 मधून अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. काय नेमके मुद्दे घेऊन आपण या चुनावी मैदानात उतरले आहात?
या वार्डातील रोडावरील सांडपाणी बंद नव्हत होतं. शाळेचे केसरीमल पालीवाल विद्यालयामध्ये पोरं जातात, त्या रोडावरून नाल्याचे पाणी असं रोडावरून वाहत होतं व काही ठिकाणी रोडाचे कामच नाही झाले व नाल्या ज्या रोडाच्या काठानं नाली राहते सांडपाण्याची, ते नाली दोन्हीकडे नसल्यामुळे त्या रोडावरून पाणी वाहते व ज्या स्थानिक लोकांना जे घरकुलची आवश्यकता आहे त्या लोकांना घरकुल मिळाले नाही. अशा हिशोबानं मी हे स्थानिक व वेळोवेळी पाणी पुरवठा मिळत नाही या कारणानं मला अपक्ष फॉर्म भरण्याची व हे मुद्दे घेऊन आणि मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे.
प्रभाग क्रमांक 5चा सर्वे केले असता तिथे खूप अव्यवस्था दिसून येते. लहान रस्ते, लहान मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड नाही, अशा खूप अनेक समस्या आम्हाला दिसून येतात. काय जिंकून आल्यावर आपलं यावर पाऊल राहील?
पुढच्या पाऊल म्हणजे तेच आपण जे लोकांच्या अडीअडचणी आहे, जे रोडाचे आणि ते पाण्याचे आहे व थोडंसं लहान मुलांना खेळण्या कुदण्यासाठी पटांगण आहे, ते आपण सरकारकडे प्रस्ताव ठेवून आणि ते जागा आपण त्यांना दर्शवून देऊ व ते आपल्याला सपोर्ट करण, असे माझे मुद्दे आहे.
खूप सारी सरकारी जमीन खाली असून सुद्धा त्यावर उद्यान बनवण्यात आले नाही. सुंदर आणि स्वच्छ पारशिवनी या अंतर्गत मोठे उद्यान, प्रौढ लोकांसाठी उद्यान, फिरण्याची व्यवस्था किंवा यंग मुलांसाठी वाचनालय असं काही इथे दिसून येत नाही.
नाही.
यावर आपलं काय म्हणणं आहे?
नाही, खरंच नाही. ते वाचनालय आमच्या पारशिवनीमध्ये साईबाबा कॉलेज इथं आहे म्हणतात, मात्र ते अजून आजपर्यंत असं सिद्ध झालं नाही आणि तिथं खूपसे लोक असे जाताना दिसत नाही. ते सुद्धा आम्ही प्रस्ताव सरकारकडे मान्य करू ठेवू, प्रस्ताव ठेवू.
महिला सशक्तीकरण आणि महिला स्वयंरोजगार, सत्तारूढ पार्टी महिलांना म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये देत आहेत. आपल्याला काय वाटते यावर? कुठेतरी महिलांचं झुकाव हा भाजपाकडे असेल का?
हो, जे आज 1500 रुपये महिला बायांना मिळतात म्हणून ते आज कास्तकारीकडे जे का लोक 50 रुपये असे 300 रुपये रोजाना जायला नाकारतात. आपल्याला सरकार 1500 रुपये महिना देते म्हणजे त्याच्यात आपला घर परिपंच भागते म्हणून सानी आज कास्तकारांवर ते वेळ येत आहे का ते महिला त्यांना रोजाने मिळत नाही.
आपल्या प्रभागात आपल्याला नेमक्या आणखी काय समस्या जाणवतात?
आमच्या प्रभागामध्ये जे लोकांना आवश्यकच असलेले घरकुल ते मिळाले नाही, त्याबद्दलच माझा मुद्दा आहे. तर त्यांना ते घरकुल योजना मिळाली पाहिजे.
सर्वात मोठा विषय तोच आहे. आज पण वार्ड नंबर 5 मध्ये नाही काय तर 50 घरं असे आहे आजपर्यंत का ते झोपडेच आहे.
आपण निवडून आल्यावर काय नेमकं आपल्याला वाटतं की आपल्याला कोणकोणते रखडलेले कामं आहेत जे आपल्याला पूर्ण करायचे?
हे आपल्याला मला हेच ते रोडाच्या सांडपाण्याची आणि ते 2-3 ठिकाणी असे रस्त्याची गरज आहे आणि तिथं नालीची गरज आहे, हे आपल्याला करावं असं वाटते. आणि त्याच्यानंतरच आपण सरकारपुढे तो घरकुलचा प्रस्ताव ठेवू का यांना यांना या घरकुलाची गरज असते आहे भाऊ.
प्रभाग क्रमांक 5चे जे आपले मतदार बंधू भगिनी आहेत, काय त्यांना एक आव्हान आपण आमच्या चॅनलच्या द्वारे करणार?
मी लोक माझ्यासोबत जे जुळलेले आहे त्यांना मी हेच आश्वासन दिलं आहे का नाही बा, आपण निवडून आल्याच्या नंतर हे जे नालीचे कामं आहे, घराचे कामं आहे और तुमचे आर्थिक कोणत्या दृष्टिकोनानं कोणती गरज असले, अडीअडचण असलेले आहे, ते आपण सॉल्व्ह करू शकतो. मला या येणाऱ्या 2 तारखेला मतदानामध्ये प्रचंड बहुमताने तुम्ही विजय केला तर मला या वार्ड क्रमांक 5 यातील कामं करण्याची संधी मिळेल व मी ते पूर्ण कामं करण्याची तयारी ठेवीन.